त्याला बुक्की टेंगुळ तर नाही दिला ना?
नाही. माझ्याबद्दल चांगली राहायची, बोलायची, चालायची.
आता सिया बघा स्कूलवरून आले आणि जेवायला बसले. इकडे आणण्याची कामावरून आराम सुरू आहे. आणि इकडं मम्मी काय करायला आणि इकडं मम्मीचं काय सुरू आहे गाईज, आराम करून अरे लाईट हा मम्मी बघा इथं काय बनवायला, दुपारचं बेसनची चकती बनवायला लागल्या. बेसन चकती क्ले दिवस झाला आपण खायचं होतं, त्यामुळे पीठ आणलं होतं आम्ही काल परवा दिवशी गेलतो बाहेर तवा. आणि तूप पण आणलेलं आहे ना, तूप आणि साखर.
पीठ आणि तूप. तर एक किलो बेसन पीठ आहे आणि अर्धा किलो तूप,
हम्म. एक किलो बेसन पीठ आणि अर्धा किलो तूप, त्याचं बनणार बेसन चकती.
अर्धा किलो तूप.
झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आणि तर काही इथं चासणी उकळा लागल्या,
हा, पुढं नाही व्हिडिओ. चासणी जा तयार झाले का नाही बघायचं चालू आहे.
नाही झाल्या अजून, पसरायला लागल्या आहे ना.
हा नाही हा.
हे सिया पण येऊन बसल्या बा इथं. आणि तिकडं अजून ती पण पीठ भाजून ठेवले.
हे पीठ भाजून ठेवले आता. हा, हे पाक टाकला.
आता फक्त एकच बाकी आहे, हे तयार झाले की त्या टाकाय ना.
हा, साखरेचा पाक टाकून चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मग पसरून ठेवायचं ट्रेमध्ये.
तर हे ट्रे आणलाय मम्मीनं आता, ह्याला तूप लावणार आणि ह्याच्यात सगळं चकती बनणार, बेसन चकती.
हा, बेसनची चक्की, बेसन चक्की म्हणतात.
सो हे ट्रे खरंच भारी आहे, आमच्या यूजला येते.
ट्रेमध्ये टाकलं, पाक झाल्यानंतर सगळं एकत्र करून आता बघूया जमतंय का. जमली तर समजायचं परफेक्ट आपल्याला जमल्या. मी पहिल्यांदा करते त्यामुळं तुम्ही म्हणताल की कशी केल्या, चांगली काय केली नाही, जमले नाही. आणि मी पहिल्यांदा करते, मला कसं आहे नाही झालं बिघडली आणि वडी जर तयार नाही झाली चक्की तर आपण तसंच खाऊन टाकायचं, पण ट्राय करत राहायचं
आणि हे इकडं ठेवलंय खायासाठी, पण ट्राय करत इकडे इकडे म्हण म्हण पण
म्हणा, पण ट्राय करत राहायचं. राहायचं
पण काय करायचं आहे?
राहायचं.
ते बनले बघा मस्त.
चला आता हवेत नेऊन ठेवूया तिकडं. हे या हवेत ठेवायचं. थांबशी आता ती आजी हळू ना पोताकडे पण ठेवली.
तर काय मला बघ कसं भेटायचं.
वाव किती भारी शॉट मारला सियानं. सिया बोल जरा इकडे, तुझा आवाज बसलाय कसं दाखव आपण.
नाही नाही नाही
हे सिया गाईस गाईस सियाचा आवाज बसलाय बघा.
ते
सिया बोलून दाखव जरा.
काय बोलू नको.
आ, आ बोलली सिया. इकडे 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 ये ना.
काय काय
हा
बंद करा.
हे बघा स्टिकर सगळ्यात काय करायला, अगं ते स्टिकर लावायचं ठेवा. तर गाईस बघा हे ऑर्डर केलं होतं स्टिकर, म्हणजे दीदीने केलं होतं, तो आलं.
मला खूप कोणता ना मम्मा म्हणजे आणि मग हे माझं आहे, मला बघू दे, हे माझं खूप आवडीचं आलंय.
हा हा बघ बघ बघ. आणि हे रोल आहेत, हे हे लावताना तुम्हाला दिसेलच.
हे मी इथं लावणार.
हे बघा रोल असं ऑर्डर केल्यात.
अय
हे डोरचं आणि डोरला वगैरे यूज करू शकतो हे आपण लावायला.
अजय मामा, मी इथं लावणार बाय.
म्हणजे हा लावला, थांब जरा. हे कशासाठी यूज होते तर हे काय म्हणतात त्याला विसरतो तो. हां, लॅमिनेशन.
लॅमिनेशन.
लॅमिनेशनचं हे शीट आहे ते. हे आता डोरला लावणार आहे. हे कशासाठी ऑर्डर केलं आहे? एक दरवाजा आपला खराब झाला आहे जरा आतनं, त्यासाठी हे लावायसाठी ऑर्डर केले. उद्या लावताना तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. आज लावणार होतो, हां उद्या लावणार होतो, हां आज लावणार होतो, पण विसरूनच गे- म्हणजे कामात होतो त्यामुळे वेळ मिळालाच नाही.
वाव, उद्या लावणार आहे. मामा, हे मी लावणार बघ मला.
सो हे लावतो. हां ते स्टिकर तू लाव, ते अजून नाही, पहिला क्लीन करायचं आहे, मग गणपती बाप्पा यायच्या आधी लावायचा.
हा हा, गणपती बाप्पाला.
हां सो हे स्टिकर आणलं ते आपल्या होल्डर बटन वगैरे असतात ना त्याच्यावरचे, ते कार्टूनचे, हे विहान यासाठी आणल्यात.
हे माझ्या आवडीचे आहे खूप.
फेसबुकला अजय बंगाली कॉमेडीवर चारशे के कंप्लीट झालेत फायनली आज. So thank you so much तुमच्या सगळ्यांचा. असाच सपोर्ट करत राहा. ज्यांनी फॉलो केलं नाही त्यांनी फॉलो करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. आता हे उद्या आपण काय काय कुठं कुठं लावतो हे नाही, आता जरा स्वच्छता करायची आहे थोडी. आता गणपती बाप्पा येणार, हां ते तर आता तसेच राहणार, ते तो पण आता हे लावायचं.
हे बघा, विहाननी ड्रॉइंग करून ठेवल्या मी आणि विहानने,
आता ते कसं आहे, अजून विहान लहानच आहे, ते करत राहणार, किती जरी कलर दिला काय जरी दिला, त्यामुळे आम्ही काहीच बघत नाही.
म्हणून विहान कलर नाही देणार, पेंटिंग नाही करणार, म्हणून हे ऑर्डर केले आम्ही.
सो हां मग आता काय करायचं आहे, हे गणपती स्वच्छता झाल्यानंतर लावणार आणि हे आता उद्या लावतो आम्ही, तुम्हाला दाखवतो हे कसं आहे.
हे कधी लावणार?
आणि तुम्हाला पण असं लागलं तर तुम्ही पण ऑर्डर करू शकता.
उद्या.
हे लागल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती भारी काम करते. पण अजून आपण पहिल्यांदा बघणार, आपल्याला पण माहीत नाही, व्हिडिओमध्येच बघितलं होतं.
मामा, हे कधी लावणार?
आता आपण उद्या तुम्हाला दाखवतो आहे ना. चला गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तेरे नामचा प्रेम असू द्या, तेरे नामवर प्रेम असू द्या. लव you guys, काळजी घ्या, आनंद राहा. Bye bye, good night, bye.
Bye.